श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. उंदीर आणि हत्ती. संकटात मदतीला धावून येणारा हाच खरा मित्र असतो. परंतु लोकांशी नेहमी दयाळू राहा, प्रामाणिक राहा आणि त्यांच्या मदतीबद्दल कृतज्ञ राहा. भाग कसा दिलेला आहे? एक गाव होतं. त्या गावामध्ये एक दिवशी भूकंप झाला होता आणि भूकंपानंतर सर्व तो गाव उद्ध्वस्त झाला होता. तेथील लोकांनी तो गाव सोडून दिला. मात्र गावात राहणाऱ्या उंदरांनी तिथेच राहून घर बनवण्याचा निर्णय घेतला की सर्वजण लोक तर निघून गेलेली आहेत, परंतु आपण इथेच राहायचं हा मनाशी निश्चय केला, निर्धार केला. या गावाच्या सीमेवर एक तलाव होतं. तिथे हत्तींचा कळप नियमितपणे आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी येत असे. गावाच्या वेशीवर बघा एक तलाव होतं. तिथे सुद्धा हत्तीचा कळप यायचा, पाणी प्यायचा, आंघोळ करायचा, निघून जायचा. परंतु या तलावाच्या वाटेवरच गाव असल्याने तेथे फिरताना हत्तींनी उंदरांना तुडवलं. परंतु उंदराच्या राजाने हत्तींना भेटण्याचा निर्णय घेतला. तो त्यांना म्हणाला, हत्तींनो, तुम्ही गावातून जात असताना अनेक उंदरांना तुडवलं. तुम्ही कृपया तुमचा मार्ग बदलण्याचा विचार केल्यास आम्ही खूप आभारी राहू. जेव्हा तुमची गरज असेल तेव्हा आम्ही लक्षात ठेवू आणि उपकार तुमचे फेडू. हत्ती हसला. आम्ही काय हत्ती आहोत का? आणि तुम्ही उंदीर, तुम्ही आमची उपकाराची परतफेड कशी करू शकता?
तरीही आम्ही तुमच्या विनंतीचा मान राखून आदर राखतो आणि आम्ही आमचा मार्ग बदलतो. काही दिवसानंतर शिकाऱ्यांनी लावलेल्या जाळ्यामध्ये एक दिवस हत्ती अडकला. त्यांनी सुटण्यासाठी खूप धडपड केली, पण व्यर्थच. हत्तीने खूप प्रयत्न केला, परंतु उंदराच्या दिलेल्या वचनावर, उंदराने दिलेल्या शब्दावर हत्तीला आठवलं की एक दिवस उंदीर म्हणाला होता की आम्ही तुम्हाला मदत करू. म्हणून त्याने उंदराच्या, बघा जेवढे उंदीर होते त्यांची मदत मागितली आणि काही वेळातच सर्व उंदीर तिथे हजर राहिले आणि त्यांनी जाळे कुरतडायला सुरुवात केली. जाळे कुरतडताच हत्तीची सुटका नक्कीच झाली ना. आणि हत्तीने संपूर्ण उंदरांचे आभार मानले. मग संकटात मदतीला धावून येणारा खरा मित्र, आपण सुद्धा संकटात सापडतो. मग संकटाच्या वेळी आपल्या मदतीला कोण धावून येईल? बघा, आपण विचार करतो, आपल्याला जेव्हा गरज असते ना तेव्हा कोणी येत नाही, परंतु जेव्हा संपूर्णपणे जर पाहायला गेलो, एखाद्याला गरज लागली तेव्हा आपण त्यांना कधी मदत करायला जात नाही आणि गरज पूर्ण झाली की आपण सुद्धा लोकांना विचारत नाही. मग आता हत्तीला काय वाटलं की मला उंदीर काय मदत करणार. शेवटी प्रत्येकावर संकट येत असतात, प्रत्येकांवर प्रसंग येत असतात. त्या संकटांना, त्या प्रसंगांना सामोरी जाण्यासाठी आपल्याला एकमेकांची मदत घ्यावीच लागते. म्हणून विचार जर केला तर संकटात मदतीला जाऊन येणारा तोच खरा मित्र आहे. आता उंदीर एवढे दिवस त्यांना शत्रू वाटायचा, परंतु मदत केल्यावर मित्र झाला की नाही? मग आपण सुद्धा, आपल्याला सुद्धा काही लोक बघा आपले मित्र असतात, ते एक दिवस आपले लगेच शत्रू बनतात, परंतु मदतीला लगेच धावून येतात आणि धावून आले की आपण त्यांच्याशी बोलायला सुरुवात करतो, बरोबर ना? मग असं का होतं? मग कोणी माफी मागितली पाहिजे, कोणी क्षमा केलं पाहिजे, याचा आपण विचार केला पाहिजे, बरोबर ना? म्हणून प्रत्येकांच्या संकटात आपली हजेरी नक्कीच हवी, तेव्हा कुठे आपल्याला सामर्थ्य प्राप्त होईल, तेव्हा आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळेल. कारण संकट कोणाला सांगून येत नाही, बरोबर ना? काही येतात सांगून नाही येत. प्रत्येक वेळेला आपल्याला उभं राहावं लागतं आणि त्याच वेळेला बघा आपल्यावर संकट ओढवली की आपण एकमेकांना मदत मागण्यासाठी धावा करतो, परंतु एक दिवस आपला नक्कीच येतो आणि आपल्याला सुद्धा लोक मदत करणारी धावून येत असतात. तेव्हा आपण विचारपूस करतो, अरे आम्ही चुकलो, आम्हाला माफ कर, बरोबर ना? म्हणून काही वेळेला काय असतं की प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर आपण विचार करतो की हा मित्र असा होता, त्याला मदत करू का नको करू, परंतु मदत केली तर नक्कीच चांगलं आहे ना. आणि जर नाही केली तर लोकंसुद्धा बोलणारच, अरे तुझ्या वेळी मदतीला धावून आला होता आणि आता काय झालं? म्हणून धावून बघा प्रत्यक्षात कसा भाग दिलेला आहे. संकट प्रसंग ज्यावेळी येतं त्यावेळी आपण हातबल होतो, परंतु त्याच संकटांच्या वेळी आपण स्थिर असलं पाहिजे. कुठलाही प्रश्न असू दे त्यावेळी आपण बैचेन होतो की असं का झालं, परंतु आपण विचार करायला हवा की नक्कीच आपल्या वेळी मदतीला कोणीतरी धावून येणारच, हा विश्वास असला पाहिजे. यासाठी आपण स्वतःहून दुसऱ्यांच्या मदतीला धावून गेलो पाहिजे, तरच आपल्या मदतीला कोणीतरी धावून येईल ना. परंतु आपण विचार करत नाही. ती व्यक्ती अशी होती, तो असा होता, असे आपण नियम काढत बसतो आणि मग शेवटी कोणीच आपल्या मदतीला धावून येत नाही. आणि त्या मदतीला त्या संकटाच्या वेळी आपण विचार केला पाहिजे की आपल्यावर सुद्धा संकटं येणार आहेत आणि त्यावेळी आपण सुद्धा कटिबद्ध असलो पाहिजे. म्हणून कोणाला कधी हसायचं नाही. त्यावेळी बघा, प्रत्यक्षात आपण दुसऱ्यांना हसायला गेलो तर नक्कीच आपलीच फजिती होत असते. म्हणून दुसऱ्यांना कधी हसायचं नाही, दुसऱ्यांच्या शक्तीवर उड्या मारायच्या नाही आहेत. म्हणून भाग दिलेला आहे, संकटात मदतीला धावून येणारा हाच खरा मित्र असतो. लोकांशी प्रामाणिक राहा, दयाळू राहा आणि त्यांच्या मदतीबद्दल कृतज्ञ राहा. जय जय रघुवीर समर्थ.